नमस्कार, मी अजय मोरे, निवडणूक निर्णय अधिकारी, छत्तीस शिरूर लोकसभा मतदारसंघ, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दिनांक तेरा मे रोजी सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आपल्या पंचवीसशे नऊ या मतदान केंद्रावर, एकूण मत पंचवीसशे नऊ मतदान केंद्रावर आपण मतदान करणार आहोत. यासाठी प्रशासन सज्ज आहे, सर्व पोलिंग पार्टी तयार आहेत, सगळ्यांना पुरेसं प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे. एकूण पंचवीस लाख एकोणचाळीस हजार सातशे दोन मतदार मतदान करणार आहेत. या मतदान केंद्रावर आपण ज्या बेसिक नीड्स आहेत, अम्युनिटीज आहेत, रॅम्प असेल, पिण्याचं पाणी असेल, टॉयलेट्स असतील, व्हीलचेअर्स असतील, स्वयंसेवक असतील, ही सगळ्यांची व्यवस्था आपण तिथे तयार केलेली आहे. दिनांक अकरा रोजी संध्याकाळी सहा वाजता सार्वजनिक प्रचार बंद होणार आहे. त्यानंतर बारा तारखेला सर्व पोलिंग पार्टीज आपल्या सहा मतदान केंद्रावर, सहा डिस्पॅच सेंटरवरून आपापल्या मतदान केंद्रावर जाणार आहेत. त्यानंतर तेरा तारखेला सकाळी सात वाजता मतदान सुरुवात होणार आहे. या ठिकाणी मी आवाहन करतो की सर्व स्त्री, पुरुष, नवमतदार, थर्ड जेंडर, दिव्यांग, सिनियर सिटीजन या सगळ्यांनी मतदान केंद्रावर यायचं आहे आणि मतदान करायचं आहे आणि आपल्या लोकशाहीचा जो आपला लोकशाहीने जो दिलेला आपला हक्क आहे तो बजवायचा आहे. मला अपेक्षा आहे की आपण या म लोकशाहीच्या महोत्सवात सर्वजण सहभागी होणार. या पंचवीसशे नऊ मतदान केंद्रापैकी काही मतदान केंद्र हे महिला संचलित आहेत, काही दिव्यांग संचलित आहेत, काही युवक संचलित आहेत, काही मॉडेल पोलिंग स्टेशन्स आहेत. या सगळ्या मतदान केंद्रावर करण्यामागचा उद्देश आहे की आपण त्या मतदान केंद्रावर यावं आणि आपलं सग आपल्या सगळ्यांचं आम्ही स्वागत करणार आहोत. तरी आपण मोठ्या प्रमाणावर या मतदान केंद्रावर येऊन आपला मतदानाचा हक्क बजावावा आणि या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त मतदान करून आपण आपला मतदानाचा टक्का वाढवावा अशी मी अपेक्षा करतो.